जिल्हा नियोजन समितीच्या महानगरपालिकेसाठीच्या वार्षिक योजना निधीतून आरोग्य विभागासाठी मोठा प्रकल्प साकारला आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत शहरातील नागरिकांना मोफत आणि दर्जेदार आरोग्यसेवा पुरवण्यासाठी आठ प्रसूतीगृह, पंधरा नागरी आरोग्य केंद्र आणि बारा विविध दवाखाने कार्यरत आहेत. भविष्यात या दवाखान्यांची संख्या वाढणार आहे. प्रसूतीगृहांमधून अडीचशे बेड्स उपलब्ध आहेत. रुग्णांसाठी वापरलेले bedsheet, pillow covers, doctor gown, patient gown यांची दैनंदिन स्वच्छता करणं अतिशय आवश्यक असतं. आजवर हे काम प्रसूतीगृहाच्या आयांमार्फत केलं जात होतं. जिल्हा नियोजन समितीच्या वतीनं मनपाकरता जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार बावीस तेवीस नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत रुपये चौऱ्याऐंशी लाख इतका निधी लॉन्ड्री प्रोजेक्ट उभा करण्याकामी प्राप्त झाला होता. सदर निधी प्राप्त करून घेण्यासाठी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. विहित मार्गानं सदर प्रकल्पाची यशस्वी उभारणी मनपाच्या मदर तेरेसा पॉलिक्लिनिकच्या आवारात करण्यात आली असून चौदा ऑगस्ट रोजी याचा लोकार्पण सोहळा पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पार पडला. सदर प्रोजेक्टमध्ये प्रत्येकी तीस किलोग्रॅम क्षमतेचे दोन वॉशर, तीस किलो क्षमतेचे एक ड्रायर आणि इस्त्री याचा समावेश आहे. या लॉन्ड्रीच्या माध्यमातून रुग्णांना दररोज धुतलेले तसंच इस्त्री केलेले निर्जंतुक चादरी, बेडशीट आणि इतर कपडे मिळणार आहेत.